लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
9 डिसेंबर रोजी पत्रकार परिषद घेऊन मंदिर परिसरातील बार तात्काळ बंद करावा, अन्यथा आंदोलन छेडले जाईल असा इशारा देण्यात आलेला होता. यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागाने या प्रकरणाची गंभीरपणे दखल घेत बारच्या चौकशीसाठी कारवाई करण्यास सुरुवात केली. संबंधित बारला कायदेशीर नोटीस पाठवण्यात आलेली असून जिल्हाधिकारी नाशिक यांच्याकडे बार बंदबाबत पत्रव्यवहार सुरू आहे. गाळा मालक आणि बार चालवणाऱ्या व्यक्तींनी खोटे आरोप करत पत्रकार परिषद घेतलेली होती. या आरोपांना उत्तर देण्यासाठी श्रीराम शक्तीपीठ संस्थानातर्फे काल पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन सर्व कागदपत्रे सादर करण्यात आलेली आहे. या परिषदेमध्ये सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज, नाईस संकुलचे मॅनेजर दिनेश पाटील तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. श्रीराम शक्तीपीठानं मंदिर परिसरात बिअर बार बंद होईपर्यंत लढा सुरूच ठेवणार असल्याचं यावेळी ठामपणे सांगितलेलं आहे.
जय श्रीराम. आपणा सर्वांना माहिती आहे की नाईस संकुलमध्ये हनुमंतरायांची मूर्ती आहे, म्हणजे मंदिर आहे आणि त्या मंदिराचं व्यवस्थापन, मॅनेजमेंट असेल किंवा नित्य साधना असेल, पूजापाठ असेल, अर्चा असेल, हे श्रीराम शक्तिपीठ संस्थांकडे त्याची सगळे सर्वस्व जबाबदारी दिलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने शेजारीच असलेला बार, तो बार लवकरात लवकर बंद कसा होईल यासाठी श्रीराम शक्तिपीठ संस्थांच्या वतीने अधीक्षक साहेबांना आपण पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्या पत्रव्यवहाराच्या माध्यमातून अधीक्षक साहेबांनी कलेक्टर साहेबांकडे ते पुढच्या प्रोसिजरसाठी पाठवलं आहे की लवकरात लवकर, काल परवाच्या दिवशीच मी त्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की लवकरात लवकर याच्यावर कारवाई होऊन त्वरित तो बार बंद झाला पाहिजे. त्याचबरोबर त्यांनी मागच्याच पत्रकार परिषद घेऊन जे काही ॲलिगेन्स केले होते, काही आरोप लावले होते की श्रीराम शक्तिपीठ संस्थांचं ऑडिट हे अद्ययावत नाही आहे, त्यांचं ऑडिट इनकम्प्लीट आहे आणि त्यांनी संस्थांचं रजिस्ट्रेशन मंदिराचं केलेलं नाही आहे. परंतु कायद्यानुसार असं आहे की ज्यावेळेस एक रजिस्ट्रेशन होतं त्याच वेळेस दुसरं रजिस्ट्रेशन त्याच सेम नावाने होऊ शकत नाही. म्हणून संस्थांच्या माध्यमातून असेल किंवा जे काही सेक्शन आहे त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे चेंज रिपोर्ट केले जातात, ठराव केले जातात आणि त्या ठरावाच्या माध्यमातून त्या मंदिरांची देखभाल असेल किंवा नित्यपूजापाठ असेल ती केली जाते. आणि त्याचप्रमाणे आपलं सर्व धर्मदाय आयुक्तांकडे त्याची नोंद झालेली आहे. त्यांनी जे काही तुम्हाला पेपर दाखवले असतील ते सगळे दिशाभूल करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. कारण आपल्या श्रीराम शक्तिपीठ संस्थांचा ऑडिट कंप्लीट आहे आजपर्यंत. नंतर जे काही चेंज रिपोर्ट असतात ते सुद्धा कंप्लीट आहे. नाईस संकुलच्या माध्यमातून सुद्धा आता जी काही कारवाई चालू आहे त्याच्यावर लीज डीड कसं रद्द करण्यात येईल यासाठी प्रयत्न केले जात आहे आणि न्यायाच्या माध्यमातून ते सर्व न्यायालयाच्या माध्यमातून ते पूर्णपणे कंप्लीट होणार आहे.
परिसरातील नागरिकांनी या लढ्याला पाठिंबा दर्शवलेला आहे. मंदिराच्या पावित्र्यतेसाठी आणि शासन नियमांच्या अंमलबजावणीसाठी हा लढा महत्त्वाचा असल्याचं यावेळी उपस्थितांनी सांगितलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.